गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगी रेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय 30वा. भर्तरीचा विद्याभ्यास. श्री गणेशाय नमः. गिरनार पर्वतावर 3 दिवस वास्तव्य करून गोरक्षाने दत्तप्रभूंकडे गर्भगिरीवर जाण्याची आज्ञा मागितली. तेव्हा त्याला निरोप देताना श्रीगुरूंनी पुढे सवड मिळाली की मच्छिंद्रनाथाला माझ्या भेटीस घेऊन ये असे सांगितले. ते मान्य करून गोरक्ष प्रवासास निघाला. गोरक्ष निघून गेल्यावर दत्तप्रभूंनी भर्तरीला नाथपंथाची दीक्षा दिली. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून त्याला चिरंजीव केले. त्याला अनेक कला, विद्या व शास्त्रे शिकविली. शस्त्रांबरोबरच निर्वाणीच्या वाताकर्षणादी समस्त अस्त्रांचे ज्ञान दिले. शाबरी विद्येत निष्णात केले. त्यानंतर त्याला नाग अश्वत्थाकडे पाठविले. भर्तरीने तेथे जाऊन कष्ट उपसून त्यावरील सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. ती कार्यसिद्धी झाल्यावर श्री दत्तप्रभूंनी त्याला बद्रिकाश्रमास तपश्चर्येस बसविले आणि आपल्या मूळ स्थानी परतले. चौरंगीचे पूर्ववृत्त. इकडे गोरक्ष गर्भगिरीवर आला. तेथे मच्छिंद्रनाथाला वंदन करून त्याने आपल्या प्रवासाचा वृत्तांत सांगितला व दत्तात्रेयांचा निरोपही सांगितला. मच्छिंद्राच्या मनातही त्यांना भेटण्याची इच्छा होती, म्हणून काही दिवसांनी ते गुरुशिष्य गिरनारकडे निघाले. प्रवासात विदर्भ देशातून जात असताना ते कौंडिन्यपुरास आले. त्या नगरातून भिक्षा मागत असताना एका चौकामध्ये त्यांना एक राजबिंडा तरुण हातपाय तोडलेल्या अवस्थेत वेदनांनी तडफडत असलेला दिसला. त्यांनी त्या युवकाबद्दल लोकांना विचारले असता तो त्या नगराचा राजा शशांगर याचा मुलगा कृष्णागर असून त्याच्या संतापलेल्या पित्यानेच हे भयंकर कृत्य केल्याचे समजले. मग कृष्णागराचा पूर्व इतिहास समजला तो असा. पूर्वी बरीच वर्षे शशांगराला मुलबाळ नव्हते, म्हणून त्याला कशातच रस वाटत नसे. त्याची पत्नी मंदाकिनी मोठी धीराची स्त्री होती. ती आपल्या पतीला निराशेच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी सतत प्रयत्नशील असे. ती त्याला प्रेमाने समजवायची.
तुम्ही संततीची चिंता सोडून द्या, दुसऱ्या कार्यात मन रमवा, असे ती सांगायची. पण शशांगराचे समाधान होत नव्हते. दिवसेंदिवस त्याचा पुत्रप्राप्तीचा ध्यास वाढतच होता. एके दिवशी खूपच उदास वाटू लागले तेव्हा शंकराची तीव्र आराधना करून काही फलप्राप्ती होते का ते पहावे असा विचार करून त्याने आपला राज्यकारभार मंत्र्यांकडे दिला आणि सपत्नीक रामेश्वराकडे निघाला. प्रवास करीत तो कृष्णा व तुंगभद्र यांचा संगम असलेल्या गावी आला. तेथील मुक्कामी त्याला स्वप्न दृष्टांत झाला. भगवान शंकर त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले, राजा, तुझी चिंता मी जाणतो. तुला येथेच पुत्रप्राप्ती होईल. संगमावर मी पार्वतीसह वास्तव्य करून आहे. तू येथेच राहून आमची नित्यपूजा कर, म्हणजे तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या दृष्टांताने शशांगरास दिलासा मिळाला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो संगमावर गेला. तेथे काळजीपूर्वक शोध घेतला. तेव्हा मित्रडोहात एक जुनाट शिवलिंग सापडले. त्याने त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा केली. त्याच्या भोवताली सुंदर मंदिर बांधले, पुजारी नेमला. त्या अपर्णापतीची सेवा करीत तो स्वतःही तेथेच राहिला. लोक त्या स्थानाला संगमेश्वर म्हणू लागले. हळूहळू या स्थानाची महती वाढू लागली तशी भाविकांची गर्दीही वाढू लागली. त्या संगमापासून जवळच भद्रसंगम गावी मित्राचार्य व शरयू म्हणून एक दाम्पत्य राहत होते. त्यांनाही मुलबाळ नव्हते. म्हणून संतती प्राप्तीसाठी ती दोघेही संगमेश्वराची आराधना करू लागले. अशा प्रकारे शशांगर राजा व मित्राचार्य विप्र शिवाराधनेत कालक्रमण करीत असताना कैलासावर एक विलक्षण प्रकार घडला. एके दिवशी भगवान शंकर आपल्या दिव्य सभेत गणांसह बसले असताना उपस्थितांचे मनोरंजन करण्यासाठी त्यांनी सुरोचना अप्सरेला पाचारण केले. तेथे नृत्य करीत असताना शंकरांचे दिव्य रूप पाहून ती मोहित झाली. तिच्या मनात त्यांच्याशी अंगसंग करावा अशी प्रखर कामवासना उद्भवली. त्यामुळे द्विधा मनस्थिती होऊन नृत्य करताना ती सारखी चुकू लागली. तिची अस्वस्थता जाणून शंकरांनी तिला थांबविले व म्हणाले, सुरोचने, भर सभेत इतरांचे रंजन करताना तू मनाने भ्रष्ट झालीस, म्हणून तू भूलोकात जाशील. तेथे कृष्णा व तुंगभद्रेच्या संगमाजवळील भद्रसंगम गावी मित्राचार्य व शरयू या दाम्पत्याच्या पोटी कन्यारूपाने जन्म घेशील. तो शाप ऐकून आपण स्वर्गच्युत होणार म्हणून सुरोचना अप्सरेला अतिशय दुःख झाले. तिने शंकरांची स्तुती केली आणि घडलेल्या प्रमादाबद्दल त्यांची क्षमा मागून उशाप द्या अशी विनंती केली. तेव्हा भगवान म्हणाले, तू माझी भक्ती कर. त्यावेळी मी स्वतः प्रकट होऊन तुला स्पर्श करीन. माझ्या स्पर्शाने तू शापमुक्त होऊन पुन्हा स्वर्गात येशील. उशाप मिळताच सुरोचनेने भूलोकी येऊन शरयूच्या उदरात प्रवेश केला. यथावकाश प्रसूत होऊन शरयूने एका कन्येला जन्म दिला. तिचे नाव कदंबा ठेवण्यात आले. ती अतिशय सुंदर होती. तिच्या वयाच्या 12व्या वर्षी मित्राचार्याने तिच्यासाठी वरसंशोधन चालविले. कदंबा विवाहाविषयी फारशी उत्सुक नव्हती. ती नित्य नेमाने शिवोपासना करीत असे. शिवभक्तीशिवाय तिला दुसरे काही रुचत नसे. एके दिवशी ती एकटीच संगमेश्वराच्या दर्शनास गेली असताना भगवान रुद्र तिच्यासाठी स्वतः प्रकट झाले. त्यांना पाहून कदंबा चकित झाली, पण तिला पाहून ते मात्र कामविव्हल झाले. ते तिला धरण्यासाठी पुढे सरसावले, पण भयभीत कदंबा संगमावरून घराकडे पळाली. तेव्हा तेही तिच्या मागे धावले. काही अंतरावर त्यांनी तिला गाठले व तिचा हात धरला. त्या स्पर्शाने कदंबेच्या रूपातील सुरोचना शापमुक्त होऊन स्वर्गलोकी निघून गेली. तिच्या जाण्याने शंकरांचा बेत फसला तरी वीर्यपात झालाच. ते अमोघ शिववीर्य कृष्णेच्या प्रवाहात पडले. इकडे नदीवर स्नानास गेलेल्या शशांगराने स्नान झाल्यावर सूर्याला अर्घ्य देण्यासाठी कृष्णेचे पाणी आपल्या ओंजळीत घेतले. तेव्हा ते वीर्य त्याच्या हातात आले. त्यावेळी मानवी देहाच्या स्पर्शाने त्या वीर्यापासून राजाच्या ओंजळीत एक दैदिप्यमान सुंदर बालक उत्पन्न झाले. त्या शिशूला पाहून शशांगरास मोठे आश्चर्य वाटले. त्याला पूर्वीच्या दृष्टांताची आठवण झाली. आपल्या सेवेवर प्रसन्न झालेल्या शंकराने हा अयोनिसंभव पुत्र प्रसादरूपाने दिला म्हणून तो अत्यानंदाने डोलू लागला. त्याने त्या बाळाला मुक्कामी नेले आणि त्याने मंदाकिनीकडे येऊन तिला सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून त्या साध्वीचा आनंद गगनात मावेना. तिने त्या गोंडस बाळाला वात्सल्याने आपल्या हृदयाशी धरले तेव्हा त्याच्या दिव्य स्पर्शाने तिला पान्हा फुटला. तिने त्याला दूध पाजले आणि कौतुकाने न्हाऊ माखू घातले. संगमेश्वराच्या कृपेने राजा व राणी कृतकृत्य झाली होती. कृष्णा नदीत सापडला म्हणून त्याचे नाव त्यांनी कृष्णागर ठेवले आणि काही दिवसांनी त्या नूतन बाळासह कौंडिन्यपुरास परतले. मात्यापित्याच्या प्रेमळ छायेखाली कृष्णागर लहानाचा मोठा होऊ लागला.
तो 12 वर्षांचा झाला तेव्हा शशांगराने त्याच्यासाठी मुली पाहण्यास सुरुवात केली. त्याने सुलक्षणी कन्येच्या शोधार्थ आपली महत्त्वाची माणसे देशोदेशी धाडली. पण कृष्णागर इतका देखणा होता की त्याला साजेशी जोडीदारीण मिळणे कठीण होऊन बसले. त्यामुळे त्याचा विवाह लांबणीवर पडला. काही वर्षांनी कसलेसे निमित्त होऊन राणी मंदाकिनी मरण पावली. तिच्या निधनाने शशांगरास खूप दुःख झाले. तथापि काही दिवसांनी तो सावरला. राज्यकारभारात लक्ष घालू लागला. वर्ष पूर्ण होताच त्याने तिचे वर्षश्राद्धादी उत्तर कार्यही केले. मंदाकिनी गेल्यामुळे शशांगर उदास राहू लागला. त्याला एकटेपणाचे दुःख असह्य झाले. शेवटी अगदीच राहावेना म्हणून त्याने आपल्या मकरंद नावाच्या विश्वासू मंत्र्याला खाजगीत बोलावून घेतले व म्हणाला, कृष्णागरासाठी पाहिलेल्या कोणत्या उपवर मुलीची पत्रिका माझ्या पत्रिकेशी मिळते ते पहा. मला विवाह करायचा आहे. राजाज्ञेनुसार त्या मंत्र्याने राजपुरोहितास बोलावून सर्व पत्रिका पाहिल्या. त्यात चित्रकूटचा राजा भुजध्वज याची कन्या भुजावंती हिची पत्रिका उत्तम जुळली. मग उभयपक्षी बोलणी होऊन विवाह ठरला. पुढे एका शुभमुहूर्तावर शशांगर व भुजावंतीचे लग्न झाले. हा विवाह सोहळा मोठ्या धूमधडाक्यात चित्रकूटात संपन्न झाला. त्यावेळी भुजावंती 13 वर्षांची तर कृष्णागर 17 वर्षांचा होता. शशांगर आपल्या दुसऱ्या पत्नीचे खूप कोडकौतुक करीत असे. त्याने तिच्यासाठी एकांत स्थानी एक सुंदर महालही बांधला होता. आपल्याला एक सावत्र मुलगा आहे हे तिला ऐकून माहिती होते, पण तिने त्याला अद्याप पाहिले नव्हते. पुढे काही महिन्यांनी एके दिवशी शशांगर शिकारीला गेला होता. भुजावंती आपल्या महालात एकटीच होती. सहजच तिचे लक्ष कृष्णागराच्या महालाकडे गेले. त्यावेळी तो पतंग उडविण्यात दंग होता. त्याचे देखणे रूप पाहून तिचे मन त्याच्याकडे आकृष्ट झाले. विषयसुखाच्या लालसेने तिने आपल्या दासीला त्याला बोलवण्यास पाठविले. निरोप मिळताच कृष्णागराने आपला पतंग सेवकाकडे दिला आणि भुजावंतीच्या महालाकडे निघाला. दासीने त्याला हेतुपुरस्सर राणीच्या शयनकक्षात नेले आणि ती त्वरेने निघून गेली. कृष्णागराने तिला नमस्कार केला व म्हणाला, तू मला कशासाठी बोलावलेस? पण भुजावंतीचे त्याच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. ती त्याचे सौंदर्य डोळ्यात साठवून घेत होती. कामवासनेने प्रेरित होऊन ती त्याला मिठीत घेण्यास आसुसली होती. तिच्या दृष्टीतील विखार पाहून तो चमकला. तेवढ्यात भुजावंतीने एक कामुक कटाक्ष टाकून त्याच्याकडे शरीरसुखाची मागणी केली.
ते ऐकून कृष्णागरास धक्काच बसला. पण त्याही अवस्थेत त्याने स्वतःला सावरले आणि कसलीही भीड न बाळगता तिची कान उघाडणी करीत म्हणाला, तू माझी सावत्र आई आहेस ना? मग हा पापी विचार तुझ्या मनात आलाच कसा? तू पशु आहेस, चांडाळीण आहेस, छे छे, काय हा अधःपात! आणि दुसऱ्याच क्षणी तो तडकाफडकी तेथून निघाला. कृष्णागर निघून जाताच कामातूर भुजावंती एकदम भानावर आली. तो आपला सावत्र मुलगा आहे हे तिला आधी माहीत नव्हते, पण वस्तुस्थिती कळताच तिच्या पायाखालची वाळूच सरकली. या प्रकरणाचा त्याने बोभाटा केल्यास मोठाच अनर्थ होईल. राजा शशांगर आपला तिरस्कार करील किंवा हालहाल करून मारील अशा अनेक कुशंकांनी तिचे मन अस्वस्थ झाले. ती घाबरली. ही दुष्कीर्ती टाळण्यासाठी आपण आत्मघात करून घ्यावा असे विचार तिच्या मनात घोंगावू लागले. काही केल्या तिचे मन शांत होईना. तिने आपल्या दासीला बोलावून सर्व प्रकार तिच्या कानावर घातला. अध्याय 30वा समाप्त.